हॅलो मॉमीज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये राघव टॅमेट्री. तर आज राघवसाठी दुपारच्या जेवणामध्ये काय बनवावं हा विचार मी करत होते. तर फ्रीजमध्ये मला अवेलेबल दिसला पालक. तर ठीक आहे, मी म्हटलं की आज त्याच्यासाठी पालकची खिचडी बनवावी. तर आपण पाहूयात की काय काय इन्ग्रेडियंट मी वापरलेले आहेत. तसे ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे, पण पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगून देते. हे आहे, मी एक घेतलेला आहे एक टोमॅटो, एक बटाटा, थोडे पालक, पालक धुवून चिरून घेतलेला आहे, अर्धा गाजर, इकडे आहे हा अर्धा कांदा, इथे आहे 2 पाकळ्या लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर मी इथे डाळीमध्ये घेतलेला आहे मूग डाळ, तुरीची डाळ आणि थोडेसे तांदूळ. तर आपण आपल्या कृतीकडे वळूयात. यात मी आता घालते आहे अर्धी पळी तेल. सहसा मी राघवचं पूर्ण जेवण तर तुपामध्येच बनवते, पण तूप बनवायचं आहे मला, सर्व वेळ भेटत नाही आहे, बघू आज बनवून टाकते. तूप मी त्याच्यासाठी घरीच बनवते, मी त्याला मार्केटमधनं काहीही आणत नाही. घरी बनवलेलं शुद्ध तूपच देत असते त्याला मी. त्याचीही रेसिपी जर तुम्हाला हवी असेल की तूप कसं बनवतात घरी, तर तुम्ही मला कमेंट करा प्लीज, मी ते सुद्धा तुम्हाला दाखवून देईल. तेल तापलेलं आहे. आता मी यामध्ये थोडा गॅस बारीक करते अगोदर. यामध्ये मी ॲड करते आता थोडीशी मोहरी, त्यानंतर लसूण, 2 पाकळ्या जो आपण लसूण घेतला होता तो, त्यानंतर कांदा. तेल फार तापलेलं दिसतं. यात ॲड करते मी टोमॅटो. टोमॅटो छान असा परतून घेतल्यावरती आपण त्यात ॲड करते मी गाजर, त्यानंतर बटाटा, हे पण थोडंसं परतून घेऊया. यामध्ये मी ॲड करते आता थोडी हळद, त्यानंतर आता आपण यात घालणार आहोत पालक. पालकामध्ये कॅल्शियम भरपूर असतं, आयर्न असतं, सो बाळांचे हाडं मजबूत करण्यासाठी, चांगली ग्रोथ होण्यासाठी पालक हा अत्यंत उपयुक्त आहे.
राघवला मी अजून तिखट सुरू केलेलं नाही आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये मिरची पावडर वगैरे काही घालणार नाही आहे. आता यात आपण घालूयात तांदूळ डाळ ज्या आपण घेतलेल्या होत्या. मी थोडं पाणी अजून ॲड करते याच्यामध्ये शिजण्यासाठी. मला असं वाटतं तेवढंच पुरे नाही होणार. सॉरी, ॲक्च्युली मला असं वाटलं की मी कॅमेरा चालू केला होता, पण <laughs> जेव्हा मी पाणी ॲड करून झालं त्यानंतर मला समजलं की कॅमेरा ऑनच नव्हता. सो त्यामध्ये फक्त मी पाणी ॲड केलेलं आहे त्यानंतर. आणि आता मी चवीपुरतं मीठ ॲड करत आहे. जर तुमचं बाळ लहान असेल 6 महिन्यापेक्षा, सॉरी, आता मी यामध्ये ॲड करते थोडंसं मीठ चवीसाठी. जर तुमचं बाळ 1 वर्षापेक्षा लहान असेल तर तुम्ही मीठ कम्प्लिटली स्किप करू शकता. माझं बाळ आता सध्या बाळ 14 महिन्यांचं आहे, तर थोडंसं मीठ मी त्याला ॲड केलेलं आहे चवीसाठी. आणि आता आपण याला झाकण लावून देऊयात. छान अशी मस्त हेल्दी रेसिपी तयार आहे तुमच्यासमोर. थोडी कोथिंबीर ॲड करूयात. आता याला उकळी फुटलेली आहे, तर आपण झाकण लावून घेऊयात आणि याच्या 3-4 शिट्ट्या अशा करून घेऊयात छान. त्यानंतर रेडी होईल भात. 3 शिट्ट्या करून गॅस बंद करून मी कुकर थंड करून घेतलेला आहे. तर आपण पाहूयात आता भात कसा झालेला आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे, भात हा चांगला शिजलेला आहे. एकदम पातळ असं झालेला आहे, जास्त घट्ट पण नाही राहिलेला. डाळ पण चांगली शिजलेली आहे. तुरीची डाळ वापरली होती मी, त्यामुळे पाणी जास्त टाकलेलं होतं, तर डाळ पण एकदम मिक्स झालेली आहे छान.
रेडी आहे आपली बनवून पालक खिचडी. पाहू शकता तुम्ही, स्मेल पण खूप छान येते.